अरे देवा, खाल्ला का तिचा गाल? चावला का? ओ, कसं काय वाटलं? कशी ओरडते. राम राम मंडळी, तर आम्ही आलेलो आहे गार्डनला सकाळ सकाळ. तर मित्रांनो, परीला एवढं आवडतंय ना गार्डनला खेळायला, सारखे म्हणत असते चला गार्डनला, चला गार्डनला. मग इकडं आल्यावर काय व्हिडिओ पण घेत असतो, पण इथं कॅमेरा धरायलाच कोणी नसते आमचा, त्याच्यामुळे लय ताप आहे. तर आता आम्ही आव काय
खेळायचं.
खेळायचंय? हा बरं बरं, थांब पलीकडे बसू का मी? हा एकच मिनटं. तर घरी गेल्यावर चिऊ बघा, चिऊ झोपलेलीच होती. आम्ही झोपेत ना, म्हणजे ती लय उशीरपर्यंत झोपती. आम्ही मस्तपैकी सकाळ सकाळ उठलो आणि आलो खेळायला इकडं. तर घरी गेल्यावर चिऊ बघा कशी करामत करते काय, वरवर लय खोडकर झाली. आणि ह्या दोघीं जर मूडमध्ये असेल
झोपायला लागले.
तर एवढ्या धिंगाणा घालतात का नाही, ह्यांचा धिंगाणा तुम्हाला आजपर्यंत मी दावला नाही. सकाळी उठलं ना झोपीत तर हातरुणातच धिंगाणा असतोय, तर असं बी धिंगाणा घालतोय. तर तुम्हाला धिंगाणा बघायचा आहे आज. आज आज मी त्यांचा धिंगाणा तुम्हाला शूट करून दावतो. हिच्यापेक्षा चिऊ एवढी डेंजर आणि एक हाताने जास्तच आहे बघा, त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत बघा चिऊचा धिंगाणा कसा आहे हिच्याबरोबर.
मित्रांनो, इकडे या.
मित मित्रांनो इकडे या,
वरती वरती.
वरती पडचीन हळूच थांब.
One two three four five six seven
ही ही आता बघा, ही एका जागेवर काय थांबत नाही बघा. ही कोण तिकडं ती कोण इकडं, नुसतं कटाळून जाती खेळायला.
खाली.
आई
One two three four five six seven eight nine.
परा चला घरी,
नाही.
चला घरी चला.
नाही.
नाही तर बघ आता एवढ्या मोठ्या पडचीन बाळा, पडचीन बाळा, लय मोठं ही.
नाही.
हळू जा, हळू जा, हळू नीट खाली पाय ठेवून बघा. चप्पल कुठे ठेवली तू?
चप्पल बारकी घुम हाय का तिथं ठेवली.
हा तिथे ठेवली वय. हळू हळू पुढे लक्ष दे, पुढे लक्ष दे, हळू.
अयो. हा.
हा ये पुढं, हळूच हळूच.
पप्पा, खाली काय असतं? हम्म.
आणि चला आता ही लय फास्ट, लय मोठा आहे, उतरताय. हळू ये बाळा बरं का, पडशीन बघ.
हा.
हा ये चल,
नका जाऊ. पप्पा, तिथं बसा.
हा बसतो, ये ये चल चल
One two three four five.
Start. अडकलं बाबा. आलीस का तू?
हा.
कुठून? इकडून जा बरं. पडचीन परे, उलट जाऊ नको, पडचीन. आली का माघारी?
आली का माघारी? पडचिन म्हणल्यावर ऐकत का तू? तर मित्रांनो, आम्ही घरी आलेलो आहे. तर तुम्हाला बघायचंय चिव मूड मध्ये असल्यावर कशी करते. काय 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 कसं करते बा? ओके ओके, इकडे बघ. हा एकदा हा कर कर के कर ना. हो कर कर. थांबा आता परी कशी ही करते बघा. परीनं केलं की ती करते. हा कर बाय, कर कर की. थांब इकडे परी, इकडे ये. इकडे या, ये इकडे मागे या. हा हा परी, हा कर ग बाय. हा कसं चिव, कसं कसं बाळा, कसं कसं कसं? आता लय करत होते बरं का, पण नेमकं कॅमेरा धरता येत नाही. लय लय मोठ्यानं ओरडते, मोठ्या मोठ्यानं. कसं बाळा, कसं कुठं अजून हाय परी? नुसतं असं करतय. अयो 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 अयो, आता काय करणार गड्या. हा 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 अयो कॅमेरा कॅमेरा धरतय. येऊ कसं कसं आव. तर मित्रांनो, कोणाला ज्वेलरी पाहिजे असेल तर जो पाठीमागं बॅनर दिसतोय ज्वेलरी साड्या, H P jewellers, H P jewellers and collection म्हणून इंस्टाग्रामला H P jewellers and collection असा अकाउंट आहे. अरे गपकी परे गपकी अगं तो. तर तुम्ही जाऊन बघू शकता इंस्टाग्राम त्या आयडीवर. गपकी परे गपकी अगं गपकी. तो कशी करते बघ, तो कशी करते. टक टक चिव. कसं काय वाटलं, कशी ओरडते बरं का? हा. चिव हा. ए कानाजवळ ओरडू नको त्याच्या. कसं बाय टाकलो?
टन टन टन. बाबा बाबा.
हा गपकी परतच करून टाकलेला त्याच्या. गाप ना, कळतं का तुला काय? परी गपकी, मी तुला बाहेर न्यायचं ना, बाहेर न्यायचं ना. ओ दिदी, थांब थांब, मारू तिला, मारू मारू मारू. हा, गप गप. हा बाबा कसं आहे? एकदा वरड रा. कसं चिवड्या सर बाबा सर. तर मित्रांनो, अं, जास्त मला वाटलं ती मूडमध्ये येईल, पण एक दिवस नक्की तुम्हाला दोघींचा धिंगाणा होतो लय मोठे मोठे.
टाकलो ए टाकलो.
ए गुचगुल्या.
काय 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 ए गप ना परी. परी ना खेळ जर असली तर त्याला येऊन डवचणार आणि परत रडवून पळून जाणार. असं प्रत्येकाच्या घरात असेलच. <laughs> गप ना बाळा. हे परी अशी चांगली खेळायला लागली की येणार आणि तिला चिडवते आणि पळून जाते बघा. असली मोठ्या मोठ्या ओरडती. आम्ही येताना ते जेजुरीला गेलो होतो ना, येताना तर त्या बसमध्ये एवढ्या मोठ्या मोठ्यानं ओरडायची, अगं बाई शांत बस, अगं बाई शांत बस.
चू चू
पण लय अडवणी करत होते. कोण ओरडत होतं का परी?
चू.
आणि तू
मी तर का बसायची अशी
आणि तू तिला डवचत होती ना, वर तू वरडायला डवचत होती. गपकी अरे हा बघा असलं कुठं ना करते बघा. खेळत असली तो अरे गपकी गपकी.
चालली की.
अरे देवा, खाल्ला का तिचा गाल? चावला का? ओ माझं सोनं, ओ माझं सोनं. अक्कलच नाही बघ तुला. चिव पर चिवच म्हणतोय परी. गाल खात्यात का त्याचा? हा
माझे पैसे नाही देणार.
काय
पैसे नाही देत.
लय दिदी हाय शानी. गाल चावते ना तुझा, तुझा गाव चालते ना, गाल चावते ना तुझा.
पैसे
गप ना बाळा, ठेवू नीट ठेवू पैसे. ते व्हिडिओ बनवायचा ना, थोडा राहिला व्हिडिओ त्या पैशाचा. तर आम्ही कॉमेडी व्हिडिओ बनवतोय परीचा.
खाली खाली.
पहिला एक व्हिडिओ चांगला चालला, दुकानदार कोमात, परीनं मारला टोमना. नीट करायचं बाळा, नीट नीट. तुला काय सांगितलं मी दुकानदारांना? तसाच आता आम्ही एक कॉमेडी व्हिडिओ बनवायला चालू आहे दुकानावर, त्याच दुकानावर चाललोय. मालक पण तेच आहेत. दहा मिनिटात आम्ही जाणार आहे तिथं. ते म्हणत होते की आम्ही बाहेर आहे. मग म्हणलं थोड्या वेळ चिऊ संग एक व्हिडिओ बनवा. तोंडात घालतात का? आ <laughs> तर पडली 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 <laughs> घसरली घसरली. तूच माती टाकली होती ना, घसरली ना. तर बाय मित्रांनो.
बाय.
तर कोणाला साड्या ज्वेलरी पाहिजे असेल तर पाठीमागचा जो नंबर दिसतोय त्याच्यावर कॉन्टॅक्ट करा.
ही नंबर
आपल्याकडं स्वस्तात मस्त मिळतोय सगळा माल.
पैसे दे, मेसेज करा आणि पप्पाला फोन करा, ऑर्डर करा.
बाय कर, ऑर्डर करा म्हणायचं. होऊन द्या आम्हाला बी मोठं म्हणावा,
उद्या आम्हाला बी मोठा
कवर पत्र्याच्या घरात राहावा आम्ही.
कोर पत्र्याच्या घरात राहावा आम्ही.
हा मोठ्या मोठ्या एसीच्या दुकानात माल खरेदी करता म्हणायचं.
मोठ्या मोठ्या सर्दीच्या
सर्दीच्या दुकानात ना माल खरेदी करता काय? तर ओके, बाय.
बाय बाय.
तर मित्रांनो, ही चिंग्या आपल्या व्हिडिओमध्ये एक नवीन कॅरेक्टर आणि त्याचा भाऊ आहे समर्थ. तर आम्ही व्हिडिओ शूटसाठी इथं आलो होतो. बघा, इथं ही general store Rutuja, sorry Rutuja general store, Vijay Kute. तर अं, ह्यांच्याबरोबर एक व्हिडिओ झाला होता, तुम्ही बघितला असेल यूट्यूबला, प्रगती गावर यूट्यूब चॅनलला आहे. तर ते व्हिडिओ शूट झाला. इथं एक कॉमेडी व्हिडिओ आम्ही तयार केला आहे. आणि तिकडं बघा परी बसले. व्हिडिओ शूट झाला, तिला काय झालंय काय माहीत, काय कळाना झालंय तिला. चल चल म्हणतो तर येईना झाली. मला इथंच बसायचं म्हणते. आता ह्या दुकानापाशी बसले. चिंग्या येई नाही का नाही ती?
हा. ये नाही नाही राव, ये नाही तिला किती.
नाही.
ए जाऊ का परी? टोक यायच नाही तुला. इथं कोण आहे तुझं? इथं कोण आहे तुझं? जाऊ का? जावा म्हणते. चालतंय, जाऊ का? टाटा. चला र, जाऊ आपापल्या घरात.